नमस्कार, आपण पाहत आहात परिवर्तन न्यूज 24, म्हणजेच आपली बातमी. निरपक्ष व निर्भीड नवनवीन बातमी पाहण्यासाठी परिवर्तन न्यूज 24 या चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.
यवतमाळ जिल्ह्यातील आर्णी येथे आज दिनांक 3 जून 2025 रोजी काँग्रेस पक्षाच्या वतीने प्रांत अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या नेतृत्वात शेतकरी सन्मान पदयात्रा काढण्यात आली होती. यात्रेची सुरुवात दाबडी गावापासून झाली असून 5 किलोमीटर पायी पदयात्रा काढण्यात आली होती. शेतकऱ्यांचा सन्मान व्हावा, शेतकऱ्यांच्या मालाला हमी भाव मिळावा, शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हावी हे प्रमुख उद्दिष्ट ठेवून ही सन्मान पदयात्रा काढण्यात आली होती. यावेळी सरकारच्या विरोधात घोषणाही देण्यात आल्या होत्या. यावेळी काँग्रेस पक्षाच्या महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ, खासदार प्रणिती शिंदे, खासदार प्रतिभा धानोरकर, माणिकराव ठाकरे, माजी मंत्री यशोमती ठाकूर, शिवाजीराव मोघे, प्राध्यापक वसंत पुरके, आमदार बाळासाहेब मांगुळकर, ॲडव्होकेट राजीव कसावर, राहुल ठाकरे, जितेंद्र मोघे, काँग्रेस इत्यादी नेते मंडळी व कार्यकर्ते उपस्थित असून बहुसंख्येने शेतकरी बांधव या सन्मान पदयात्रेत सहभागी झाले होते. या सन्मान यात्रेची सांगता आर्णी येथे कृषी उत्पन्न बाजार समिती आर्णी येथे झाला, असे आमचे प्रतिनिधी रामधन जाधव यांनी कळविले. धन्यवाद.
सन्मान्य महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आदरणीय हर्षवर्धन सपकाळ साहेब, या भागाच्या खासदार आदरणीय प्रतिभाताई धानोरकरजी, आमचे नेते मार्गदर्शक महाराष्ट्राचे आणि देशाचे नेते आदरणीय शिवाजीराव मोघे साहेब, आदरणीय माणिकराव ठाकरे साहेब, संध्याताई, मोहन जोशीजी, राठोडजी, उपस्थित सईद अनवरजी, बाजीरावजी, उपस्थित सर्वच मान्यवर, माफ करा वेळेअभावी मी सगळ्यांचे नावं घेत नाही. सन्मान्य व्यासपीठ, उपस्थित सर्व शेतकरी मायबाप, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आज मोघे साहेबांनी मला आदेश दिला की तुला यायचंय, शेतकऱ्यांचा मेळावा आहे 3 तारखेला आणि तुला यायचंय. मोघे साहेबांच्या शब्दापलीकडे मी जाऊ शकत नाही. माझ्या वडिलांचे स्नेही आणि संघर्ष पक्षासाठी काय असतो ते आम्हाला दाखवून देतात. मी ज्या ज्या कार्यक्रमाला दिल्लीला आजपर्यंत गेले आहे त्या त्या ठिकाणी आवर्जून मोघे साहेब असतात, पण पुढे पुढे कधीच करत नाही, मागे असतात, मागच्या रांगेत बसतात, मागच्या खुर्चीवर बसतात, पण उपस्थिती जरूर लावतात. हे खरं तर मोघे साहेब आम्ही तुमच्याकडून शिकलोय. एकदा आदरणीय पुरके साहेब पण या ठिकाणी आहेत, काँग्रेसचे हे सगळे आधारस्तंभ आहेत. एकदा तर मोघे साहेब असे मागे उभे होते दिल्लीच्या एका, मला असं वाटतं राजीव गांधीजींचा वीरभूमीवर अभिवादनाचा कार्यक्रम होता आणि मोघे साहेब एकदम मागे उभे होते. मी साहेबांना म्हणली, साहेब तुम्ही एवढ्या मागे का उभे आहात, पुढे या. आणि ते म्हणाले, नको नको, मी इकडे आहे, राजीव गांधीजींबद्दल पक्षाबद्दल आदर आहे म्हणून मी मागे उभा आहे, मला पुढे पुढे करायला आवडत नाही. आणि हाच तो काँग्रेस पक्ष आहे, हीच काँग्रेस पक्षाची शिकवण आहे. आणि मोघे साहेब आज तुमच्यामुळे आणि तुमचं मार्गदर्शन पुढे ठेवून, तुमचा आदर्श पुढे ठेवून आम्ही सगळे तयार झालो आहोत आणि तुमच्यासारख्या दिग्गज नेत्यांमुळे काँग्रेस अजून ह्या ठिकाणी जिवंत आहे आणि कार्यकर्त्याला त्या ठिकाणी बळकटीकरण मिळतं. आज शेतकऱ्याचा मेळावा आपण या ठिकाणी घेत आहोत. सकाळी 9 पासून प्रांताध्यक्ष आता 1 वाजेपर्यंत चालतच आहे, चालतच आहे. हमें चलते रहना है. त्यांच्या खांद्याला खांदा लावून प्रतिभाताई पण चालत आहेत आणि अनेक नेते या ठिकाणी तुमच्यासाठी काँग्रेस मैदानामध्ये चालत आहेत. एकीकडे या खोटारड्या सरकारने लोकांना खोटं आश्वासन दिलं आणि सांगितलं तुम्ही आम्हाला निवडून आणा, आम्ही कर्ज माफ करू. आणि निवडून आल्यावर अजितदादा काय म्हणतात की कर्जमाफी वगैरे हे सगळं जुमला आहे, असं आम्ही करत नसतो, फक्त निवडणुकीपुरती आम्ही लोकांपुढे सांगत असतो. म्हणजे ह्या
11 वर्षापूर्वी मोदी साहेब इथे आले होते आणि त्यांनी 19 आश्वासन दिले. 19 पैकी एकही आश्वासन त्यांनी पूर्ण केलं नाही. त्याचा निषेध करण्याकरता आणि महाराष्ट्र शासनाचं कर्ज मुक्त करतो म्हणून कर्जमुक्ती करत नाही या एका विषयासाठी हा एक समारंभ केला आहे. आणि या कार्यक्रमामध्ये आपण पाहतो आहे की त्यांनी मोदी साहेबांनी जे 19 पैकी मी तुम्हाला 2-3 त्यांनी सांगितलं की जिथे जिथे कापूस पिकते तिथे आम्ही कापड गिरण्या करू, एक कापड गिरणी निघाली नाही. आम्ही भाव देऊ, कोणी शेतकऱ्याला भाव दिले नाही, उलट आयात वाढवली आणि निर्यात कमी केली, शेतकऱ्याचे भाव लंबे करून टाकले. तर अशा प्रकारचा शेतकरी विरोधी बीजेपी आणि त्याचा नेता मोदी याचा निषेध करण्याकरता खऱ्या अर्थानं मला वाटते हा कार्यक्रम आहे. म्हणून आपला जास्त वेळ नाही घेता एवढंच म्हणेन की ही जी 19 आश्वासने दिले याच्यावर आम्ही अनेक आंदोलने केले, जंतर मंतरला आंदोलन केलं, परंतु मोदी साहेबांच्या बीजेपीच्या काही त्यांना फरक पडत नाही. म्हणून शेतकरी बांधवाला माझी विनंती आहे, आता 2029 निवडणूक आहे, परंतु फर्स्ट गिअर जे आहे आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणूक आहे, आपल्या गाडीचा फर्स्ट गिअर बरोबर पडला तर 29ची निवडणूक काँग्रेसचा पंतप्रधान झाल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचा मला विश्वास आहे.